नमस्कार नाशिककर. श्रीमंत म्हसोबा महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आलो होतो इकडे. गोदामाईची पत्रवारी सध्या नाशकात धुमाकूळ घालते. भ्रमणध्वनीच्या काळामध्ये आम्ही पत्र लिहायला विसरलो. पत्र लिहिणारी मंडळी नाही आणि पत्र वाट पाहणारी मंडळी नाही. पण ज्या रुंठा हायस्कूलला पत्रलेखनामध्ये आमचा वर्ग अग्रेसर राहिला, त्या शाळेचे संस्कार, त्या शिक्षकांचे संस्कार इतक्या हाडाहाडात आणि रोमोरोमात आहे की जेणेकरून आजच्या काळामध्ये गोदामाईने हा छंद माझ्या व्यक्तिमत्वाकडे लावून दिला की गोदामाईची पत्रवारी ही तुलाच करावी लागेल.
क्या बात है, क्या बात क्या बात है, क्या बात है.
आणि म्हसोबा महाराज यात्रेचं दर्शन घेऊन रविवार कारंजा म्हणजे आज आमचा आवडता जो हृदयस्थान आहे तो रविवार कारंजा.
विषय का?
आणि तिथे आमचा बालमित्र अजय सानप, जीवच्च कंठच्च, की त्याच्या दुकानाकडे पाहिल्याशिवाय आणि त्याला टाटा केल्याशिवाय जाताच येत नाही.
विषय. जाता येत नाही.
आणि आज ह्या वेशामध्ये अजयसाठी एक प्रेमाचं पत्र, एक शाळेतून लिहिलेलं पत्र, एक आठवणींचं पत्र आज घेऊन आलेलो आहे. जय हरी माऊली, जय गोदामाई,
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.